New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वाढती बेरोजगारी, महागाई यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रोहित पवार यांच्यावरील सूडबुद्धीने सुरू असलेली ईडी कारवाईच्या विरोधात इचलकरंजी येथील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी घंटानाद आंदोलन करत प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारविरोधात घोषणा देत तीव्र निषेध नोंदवला. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार गुरुवारी राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर इचलकरंजीत प्रांतिक सदस्य मदन कारंडे, जिल्हाध्यक्ष नितीन जांभळे, जिल्हा कार्याध्यक्ष उदयसिंग पाटील यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी शरद पवार गट कार्यालयापासून प्रांत कार्यालयावर घंटानाद करत मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रांत अधिकारी मोसमी चौगुले यांना निवेदन देण्यात आलं. राज्यात रिक्त असलेल्या सर्व विभागांच्या सर्व संवर्गांची 2.5 लाख रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावीत, छुप्या पद्धतीने सुरू असलेली कंत्राटी भरती तात्काळ थांबवावी, अवाजवी परीक्षा शुल्क कमी करण्यात यावे व याआधी घेण्यात आलेले अवाजवी शुल्क परत करावे, 60,000 रिक्त पदांची शिक्षक भरती, रखडलेल्या सर्व प्राध्यापक पदांची भरती यासारख्या रखडलेल्या भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात याव्यात, दत्तक शाळा योजना रद्द करावी, जातीनिहाय जनगणना करण्यात यावी यासह विविध मागण्यांचा समावेश या निवेदनात करण्यात आला आहे. आंदोलनात अभिजित रवंदे, माधुरी सातपुते, बानुबी पठाण, मंगेश कांबुरे, शिवाजी शिंदे, मच्छिंद्र नागरे, सैफ मुजावर, रमेश कांबळे, आनंदा कांबळे आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.